रसिक मित्र हो, गौरव प्रकाशन आणि क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. गौरव प्रकाशन अमरावती निर्मित लेखक देविदास सौदागर यांची उसवण नावाची कादंबरी, ज्या कादंबरीचं समीक्षण वृक्षमित्र विष्णू तानाजी वाघ यांनी केलेलं आहे आणि या usavan kadambariचं संपादन बंडूकुमार धवणे यांनी केलेलं आहे. फाटलेलं कापड शिवत असताना स्वतःचं आयुष्य उसवत गेलं. मित्र हो, एका लहानशा गावामध्ये चार पत्र्यांच्या टपरीत एक चाक सतत फिरतंय, शिलाई मशीनचं चाक. ते चाक आहे विठू टेलरचं आयुष्य. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत विठूचे हात कापड शिवतात, पण त्याचं स्वतःचं आयुष्य मात्र कुणीच शिवून देत नाहीये. ते मात्र दररोज थोडं थोडं उसवत जातंय. कधी काळी गावातील प्रत्येक सण, लग्न, मंगळागौर विठूच्या टपरीवर शिवलेल्या कपड्यांशिवाय पूर्ण होत नसे. पण आता रेडीमेडच्या दुनियेत विठूचं दुकान रिकामं असतं आणि त्याचे डोळे आशेनं दरवाजाकडे. त्याच्याकडे ना ब्रँड आहे ना मोठं दुकान आहे, फक्त फक्त एक जुनी मशीन, काही उरलेल्या चिंध्या आणि सुईला अडकलेला धागा. तोच धागा ज्यानं विठूनं संपूर्ण आयुष्य शिवलंय. एक दिवस विठूच्या हातात सुई टोचते. रक्ताचा एक थेंब नव्या कापडावर पडतो. तो थेंब पाहून विठू घाबरत नाही, उलट धागा उचलतो आणि पटापट टाके घालतो. कारण त्याला ठाऊक आहे, दुखणं लपवूनच जगावं लागतं. विठूचं एक स्वप्न आहे, आपल्या मुलींना शिकवायचंय, त्यांच्या आयुष्याचं कापड शिवायचंय. नंदा त्याची मुलगी, तिच्या शाळेतील निबंधात ती लिहिते, माझे बाबा सुईसारखे आहेत, लोकांची फाटकी कपडे जोडताना स्वतःला टोचून घेतात. त्या एका वाक्यात विठूचं संपूर्ण आयुष्य दडलंय. मित्रांनो, गावात जत्रा लागते, वर्गणीसाठी तरुण पोरं धमकावतात. विठू जवळचे पैसे देतो, पण त्या वर्गणीतून मिरवणुकीत तेच पोरे दारून पिऊन नाचतात. विठू मात्र त्याच दिवशी चिरडून जातो, आर्थिक, मानसिक आणि सामाजिक दृष्ट्या.
एक दिवस अखेर विठूचं दुकान बंद होतं. मशीन थांबतं, पण नंदा तिच्या पत्रातून लिहिते, बाबा बाबा तुम्ही नसलात तरी तुमचा धागा माझ्या मनात आहे. मी तो धागा समाजाला जोडण्यासाठी वापरेन. हा व्हिडिओ फक्त विठूचा नाहीये, हा आहे प्रत्येक त्या टेलरचा जो आपल्या सुईतून समाजाचं फाटलेलं वस्त्र शिवतो आहे. फाटलेलं आहे म्हणून टाका घालतोय, पण तो टाका तुमच्यासाठी आहे. हा आहे उसवनचा एक अस्सल धागा. हा आहे एका शिंप्याच्या हृदयाची सुई. मित्र हो, आपल्याही टेलरच्या जीवनाबद्दल काही आठवणी आहेत का? असेल तर कमेंटमध्ये अवश्य लिहा. आणि हो, गौरव प्रकाशनचा हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर गौरव प्रकाशन चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.